खाली जमीन वर आकाश. समाज मनामध्ये एक जागृती निर्माण व्हावी किंवा समाजकार्य करत असलेल्यांना अधिक प्रोत्साहन मिळावं आणि कोणत्याही समाजकार्यामध्ये त्यांनी मनापासून सामील व्हावं, अशा तरुण मनाला प्रोत्साहन मिळावं म्हणून डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांची आत्मकथा खाली जमीन वर आकाश हे पुस्तक लिहिण्यामागचा उद्देश जाणून घेण्यासाठी डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांचं मनोगत ऐकूया.
कोणतीही आत्मकथा माणूस लिहितो असं सांगितलं जातं की ती आत्मसमर्थनात लिहिली जाते. मी मात्र अशा कोणत्याही आत्मसमर्थनासाठी ही आत्मकथा लिहिली नाही हे मी पहिल्यांदा स्पष्ट करू इच्छितो. मुळात आत्मकथा लिहावी असं कधी डोक्यातही नव्हतं. मला आठवतं की दोन हजार एक साली दैनिक सकाळचे संपादक अनंत दीक्षित यांचा पुण्याहून फोन आला. त्यांनी अगोदर मी आत्मकथा लिहिणारे जाहीर केलं आणि मग मला कळवलं. त्यामुळे आत्मकथा लिहिणं हे मला आवश्यकच झालं. पण एकदा लिहायची तर मग त्याचा एक सामाजिक बाज सांभाळला जावा असं मला वाटलं. माझ्यासारखा एक अनाथ निराधार मुलगा समाजाच्या आधारावर मोठा होतो आणि समाजात सर्व काही असताना काही न करणारा एक फार मोठा वर्ग जेव्हा मी पाहतो तेव्हा माझ्या असं लक्षात येतं की माझे जीवन नव्या पिढीपुढे आलं तर कदाचित हा भारत, हा समाज मोठा व्हायला मदत होईल. म्हणून तुम्ही असं पाहाल की जे खाली जमीन आणि वर आकाश या वाचनात तुमच्या लक्षात येईल की त्या आत्मकथेचा सगळा परीघ हा सामाजिक कामाचा आहे. व्यक्ती हे त्याचं केंद्र नाही, समाज आणि समाजाचे प्रश्न असं केंद्र मानून ही आत्मकथा लिहिली आहे. अलीकडच्या काळात दलित वंचितांनी ज्या आत्मकथा लिहिल्या त्यामुळे समाजमन प्रगल्भ होण्याला, समाजामध्ये सामाजिक संवेदना जागवण्याला फार मोठी मदत होते असं मला दिसतं. जसा जसा समाज प्रगल्भ होत जातो तसं तसं समाजात व्यथावेदनांचे अनेक प्रवाह येतात आणि मग समाज जाणीवांच्या क्षितिजावर व्यापक होत जातो. खाली जमीन वर आकाश जेव्हा तुम्ही वाचाल तर तुमच्या असं लक्षात येईल की हे आत्मकथन अनाथ, निराधार, अनवरस मुलामुलींच्या प्रश्नांना स्वर देणारं आत्मकथन आहे. या आत्मकथनामुळे तुम्हाला असं लक्षात येईल की आपण आपलं जीवन जगत असताना आपल्या आसपास अशी कितीतरी मुलं माणसं असतात की ज्यांना जगणं हेच मोठं आव्हान असतं. तुमच्या आयुष्यात, तुमच्या परिसरात जेव्हा अशी मुलं माणसं भेटतील, मला असं वाटतं की खाली जमीन वर आकाश हे आत्मकथन तुम्हाला एक नवीन उभारी देईल आणि एक बळही जगण्याचं देईल. असं होतं पहा की माणूस जगत असतो, जगताना त्याला असं नसतं वाटत की आपण काहीतरी जगावेगळं करतो. प्रत्येक जगण्याचे संदर्भ दुसऱ्याच्या संदर्भात जेव्हा समाज तपासायला लागतो तेव्हा मग अधिक आणि वजा या मूल्यांना अर्थ राहतो. माझ्या या आत्मकथा श्रवणाने तुमच्या मनामध्ये तुमचं जगणं आणि माझ्यासारख्यांचं जगणं असा एक तुलनात्मक हिशोब तुमच्या मनात येईल आणि मग लक्षात येईल की अरे, अजून आपण अधिक उभारीने करायला हवं. ज्यांना आपलं दुःख आभाळा वाट एवढं वाटत असतं, दुसऱ्यांच्या संदर्भात ते बघतो तेव्हा ते ओंजळी एवढंही असत नाही, याची जाणीव खाली जमीन आणि वर आकाश ऐकत असताना तुमच्या मनामध्ये निर्माण होईल. मला या गोष्टीचा अत्यंत आनंद वाटतो की हे आत्मकथन प्रकाशित झालं आणि मराठी वाचकांनी त्याला भरभरून दाद दिली. महाराष्ट्र शासनाने दोन हजार सहाचा उत्कृष्ट साहित्य निर्मितीचा पुरस्कार याला दिला. लक्ष्मीबाई टिळकांचं स्मृतिचित्र महाराष्ट्रामध्ये आत्मकथनाचं एक दिव्य प्रतीक मानलं जातं. त्यांच्या नावाने मिळालेला पुरस्कार मला या आत्मकथा लेखनाचा सर्वात मोठा गौरव वाटतो. अनेक वाचक सर्वेक्षणामध्ये दोन हजार सहा सालची उत्कृष्ट साहित्यकृती म्हणून वाचकांनी खाली जमीन वर आकाशला पसंती दिली. नुकतंच मेहता फाउंडेशननी उत्कृष्ट प्रकाशनाचा पुरस्कार जाहीर केल्याचं मला कळतं. मी असंही ऐकून आहे की सोलापूर विद्यापीठ हे आत्मकथन आगामी वर्षापासून त्यांच्या पाठ्यक्रमात समाविष्ट करत आहे. हिंदी, इंग्रजी, गुजरातीमध्ये याचे अनुवाद येत आहेत. हे सगळं या आत्मकथेला मिळालेलं यश मला असं वाटतं की यातील अनुभवांची जी जात आहे, जी प्रत आहे, त्या प्रतीलाच मिळालेली ही प्रतिष्ठा आहे. अलीकडच्या काळात मराठी साहित्य हे अनुभवजन्य साहित्यास पसंती देताना दिसतं. मराठी साहित्यात कल्पनेच्या आधारे ललित लेखनाची एक परंपरा होती. एकविसाव्या शतकातलं मराठी साहित्य हे अनुभवजन्य वस्तुनिष्ठ असं साहित्य स्वीकारताना दिसतं की ज्यातून प्रत्येक माणसाला जगण्याची एक नवीन दिशा मिळते. खाली जमीन वर आकाश हे आत्मकथन या दृष्टीने मला वाटतं तुम्हाला एक नवीन प्रेरणा देणारं ठरेल. प्रत्येक साहित्यकृतीचं महत्त्व हे लोकशिक्षणाच्या आधारे ठरत असतं. अशा लोकशिक्षणाच्या पार्श्वभूमीवर पण मला असं वाटतं की एकविसाव्या शतकात वंचितांचा एक नवा साहित्य प्रवाह या खाली जमीन वर आकाशमुळे कायम होईल आणि येथून पुढचं मराठी साहित्य हे ज्यांना काहीच नाही त्यांना सर्व काही देण्याच्या प्रयत्नातला एक भाग म्हणून याच्याकडे पाहिल. तुम्ही सर्वजण ही आत्मकथा ऐकायला उत्सुक आहात याची मला जाणीव आहे.
मंडळी, डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांचं मनोगत ऐकल्यानंतर आपल्याला साहजिकच एक प्रश्न पडला असेल, त्यांनी आपल्या आत्मकथेचं नाव असं का दिलं? ऐकूया त्यांच्याचकडून.
माणूस जेव्हा जन्माला येतो तेव्हा जात, धर्म, कुल, गोत्र, परंपरा अशा अनेक अस्तित्वाच्या खुणा घेऊन जन्माला येत असतो. मी जन्माला आलो तेव्हा मला नाव नव्हतं, गाव नव्हतं, नातेवाईक नव्हते. अस्तित्व आणि परिचयाची कोणती खूण न घेता जन्माला जेव्हा मी आलो तेव्हा माझ्यासमोर दोनच गोष्टी होत्या, पायाखालची जमीन आणि डोक्यावरचं आकाश. पंचमहाभूतांच्या या पर्यावरणामध्ये मी जो निसर्ग घेऊन आलो त्या निसर्गावर केलेली मात या शीर्षकामध्ये तुम्हाला दिसेल की ज्यांच्या आयुष्यामध्ये खाली जमीन आणि वर आकाश हेच वास्तव असतं, अशा माणसांच्या पुढे जगण्याचं एक प्रचंड मोठं आव्हान असतं. असं आव्हान मी पेललं. हे आव्हान पेलण्याचीच ही कहाणी आहे, खाली जमीन वर आकाश.
खाली जमीन वर आकाश.
हे पुस्तक ज्यांनी प्रकाशित केलं आहे ते मेहता पब्लिशिंग हाऊसचे श्री अनिलभाई मेहता यांच्याशी संवाद साधणार आहोत. म्हणजे लेखक, प्रकाशक आणि वाचक अशा तिहेरी भूमिकेतून आपण यावेळी साधारण चर्चेच्या स्वरूपात बोलणार आहोत. तर चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी मी सर्वप्रथम लेखकांना त्या संदर्भात विचारतो की खाली जमीन वर आकाश हे पुस्तक तुम्ही प्रकाशक म्हणून प्रकाशित करण्या पाठीमागची तुमची भूमिका काय आहे?
या पुस्तकातील पहिला भाग ज्यावेळी सकाळमध्ये आला त्याचवेळी मी डॉक्टर सुनील कुमार लवटेंना एक पत्र लिहिलं होतं की हे पुस्तक प्रकाशित करण्यात मला आनंद होईल. याचं कारण असं होतं की अशा प्रकारची आत्मचरित्र ही मराठीमध्ये कमी आहेत. अशा प्रकारचं आत्मचरित्र जे समाजातील वंचिताविषयी जाणीवा विकसित करण्याचे काम करते अशा प्रकारचं चरित्र हे फार कमी आहे. आणि हे आत्मचरित्र फक्त विद्यार्थ्यांनाच नव्हे तर सगळ्या समाजाला व इतरांनासुद्धा मार्गदर्शक ठरणार आहे असं मला त्यावेळी वाटलं, म्हणून हे पुस्तक प्रकाशित करण्याचं आम्ही ठरवलं. Readers have appreciated this book असं मला वाटतं.
वाचकांनी त्याचा चांगल्या रीतीने स्वीकार केला आहे, वाचकांचा चांगला प्रतिसाद मिळाला आहे या पुस्तकाला.
वाचकांनी चांगला चांगला रेप चांगला स्वीकार केलेला आहे. वाचका वाचकांचा चांगला प्रतिसाद मिळाला आहे, कारण मला वाटतं पाच का सहा महिन्यातच याची नवीन एडिशन म्हणजे सेकंड एडिशन आम्हाला काढायची वेळ आलेली आहे. त्याचप्रमाणे या पुस्तकाला महाराष्ट्र राज्याचं पारितोषिकही मिळालेलं आहे. हे सगळं पाहता हे पुस्तक निश्चित बरोबर होते असं मला तरी वाटतंय.
तुमची निवड बरोबर होती.
<laughs>
लवटे सरांना मी असं हे आत्मचरित्र ह्या भाग एकूण आपल्या मराठीतल्या परंपरेचं बघितलं की खूपशा लेखकांनी आत्मचरित्रापासून सुरुवात केली, पण लवटे सरांचं वेगळं आहे. लवटे सरांनी खांडेकरांचं साहित्य हिंदीत नेण्याचं काम लवटे सरांनी अतिशय श्रद्धापूर्वक केलेलं आहे. अगदी पंचवीस एक वर्षापासून ते खांडेकरांच्या लघुकथा, रूपककथा आहेत त्याचा अनुवाद त्यांनी हिंदीत केलेला आहे. म्हणजे एक क्रिएटिव्ह रायटर, सृजनशील लेखक, त्याला एका टप्प्यावर हे आत्मचरित्र लिहावं असं का वाटलं?
बरोबर आहे की साधारणपणे अलीकडच्या मराठी साहित्यामध्ये असं दिसतं की लेखकाचा पहिला उद्गार म्हणून आत्मकथन येतं आणि बऱ्याचदा असं दिसतं की आत्मकथन लिहिलं की लेखक संपतो, अशी एक मराठीमध्ये आणखीन एक मोठी परंपरा तुम्हाला पाहायला मिळेल. मी स्वतः काही आत्मकथन लिहायचं असं कधी माझ्या डोक्यात नव्हतं. सकाळचे संपादक आनंद दीक्षित यांनी ते लिहायला सांगितलं म्हणून लिहिलं. पण लिहित असताना मात्र माझी एक विशिष्ट भूमिका होती की ते व्यक्तिकेंद्रित होऊ नये, समाजकेंद्रित व्हावं. कारण मला अलीकडच्या काळात असं दिसतं की सर्वसामान्य माणसाचं जगणं हा प्रत्येकाचा एक जगण्याचा संघर्ष असतो. केवळ अनाथ आणि दलितच जगतात असं नाही, प्रत्येक माणसाचं जगणं हा मोठा संघर्ष आहे. आणि अशा संघर्षाच्या पार्श्वभूमीवर काही नसताना जेव्हा माणसं आयुष्यामध्ये जगण्याचा संघर्ष करतात तेव्हा माझ्या असं लक्षात येतं की अशा प्रकारच्या संघर्षाच्या कहाण्या जर मराठी साहित्यातून जनमानसापुढे आल्या तर प्रत्येकाला आपल्या जगण्याला एक उभारी आणि आधार अशा आत्मकथनातून मिळतो. हे पुस्तक प्रकाशित झाल्यानंतर गेल्या वर्षभर आणि दैनिक सकाळमध्ये हे प्रकाशित होत असताना मी असं अनुभवलेलं आहे की हे पुस्तक लोकांना भावतं ते त्यातल्या संघर्षामुळे जसं आहे तसं त्यातल्या शिकवणीमुळे पण आहे. की प्रत्येक वाचक असं म्हणतो की हे पुस्तक मला नवी दृष्टी देतं, हे पुस्तक मला नवी उभारी देतं. मराठी साहित्यात अलीकडच्या काळात अनुभवजन्य साहित्याची मागणी मोठ्या प्रमाणात होते. त्याचं कारणच मला असं दिसतं की अनुभवजन्य साहित्य हे तुम्हाला आणखीन जमिनीवर उभारायला मदत करते.
मी व्यक्तिशः या पुस्तकाकडे बघतो त्यावेळी एकूण मराठीतली जी आत्मचरित्रांची परंपरा आहे ती सगळी परंपरा सुरू ठेव पुढे ठेवून बघतो. म्हणजे मला माझ्या दृष्टीनं आत्मचरित्रातलं सगळ्यात प्रांजळ आणि मराठीतलं सगळ्यात सर्वांगसुंदर आत्मचरित्र म्हणून मला लक्ष्मीबाई टिळकांचं स्मृतिचित्रेचा उल्लेख करतो मी. ती परंपरा आहे. त्यानंतर खूपशा आत्मचरित्र आली, खूपशा लेखकांनी लिहिली, कलावंतांनी लिहिली, सिनेमातल्या कलावंतांनी लिहिली, नाटकातल्या कलावंतांनी लिहिली, मराठीतल्या लेखकांच्या बायकांनी लिहिली.
आले, बरोबर बरोबर
ही सगळी आत्मचरित्र आली. पण त्यात पुन्हा जो दलित आत्मकथनांचा एक वेगळा प्रवाह आला, म्हणजे माझ्या माहितीनुसार तो दया पवारांच्या बलुतपासून आणि त्याच्या पुढं मागं थोडंसं केशव मेश्रामांचं हकीकत आणि जटायू ही जी सुरुवातीच्या काळातली आत्मचरित्र, मग माधव कोंडली कोंडविलकरांचं मुक्काम पोस्ट देवाची गोठणे असेल, इथून एक परंपरा सुरू झाली.
प्रवाह आला, बस आलं इथपर्यंत कोंडविलकरांचं देवाशी गोड
आणि गावकुसा बाहेरचं जगणं मराठी साहित्यात जे जगणंच आलं नव्हतं, म्हणजे त्यापूर्वी मराठी साहित्य एका सदाशिव पेठी संस्कृतीतलं मानलं जात होतं, त्याच्या पलीकडचं जगणं या दलित आत्मकथनात आलं. नावं खूपशी घेता येतील.
घेता येतील.
लक्ष्मण मानेंचं उपरा आहे, लक्ष्मण दे गायकवाडांचं उचले आहे, दादासाहेब मोरेंचं गबाळ आहे, अशी खूपशी आत्मचरित्र आहेत.
उपराय उचले
पुन्हा अनुभवजन्य म्हणला तर पुन्हा विठ्ठल कामतांचं इडली ऑर्किड आणि मी सारखं पुस्तक आहे.
इडली
तर हे सगळं प्रत्येकाच्या जगण्याचा स्तर वेगळा, प्रत्येकाच्या जगण्याचे समूह आले आहेत त्या आत्मचरित्रातून ते वेगळे आहेत. कारण हे जे आपण आत्मचरित्र म्हणतो ते एका व्यक्तीचं असलं तरी व्यक्तीत राहत नाही, एका समूहात राहतं. तर त्या पार्श्वभूमीवर तुमचं हे जे आत्मचरित्र आहे खाली जमीन वर आकाश, हे परत मला एका वेगळ्या समूहाचं दर्शन त्यातनं घडतं.
म्हणजे कशा अर्थाने
कशा अर्थानं म्हणजे जो घटक, ज्या घटकाचा समाज कधी विचारच केला नाही, समाजाच्या विषयपत्रिकेवर जो अनाथ मुलांचा विषय कधी आलेला नाही, त्या अनाथ मुलांचं जगणं, त्या अनाथ मुलांचं जगण्यातलं वास्तव काय आहे, त्या अनाथ अनाथाश्रमांच्यातली परिस्थिती काय आहे, म्हणजे सामाजिक परिस्थिती असेल, शासकीय दृष्टिकोन असेल, माणसांचा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असेल, आधीच समाजानं टाकून दिलेली मुलं आणि परत समाजांची त्यांच्या बद्दलची एक भावना, या सगळ्या पार्श्वभूमीवर तुमचं हे आत्मचरित्र आहे.
केलेलं नाही असे ना,
त्या एका वेगळ्या घटकाकडं समाजाला बघायची बघण्याची वेगळी दृष्टी देतं असं मला वाटतं. म्हणून त्या दृष्टीने मला या आत्मचरित्राचं महत्त्व अतिशय वेगळं वाटतं. आणि आतापर्यंतचा जो प्रवाह आहे, जे जगणं आलेलं आहे, म्हणजे हे सगळंच नवीन आहे असं नाही.
बरोबर आहे, बरोबर.
पुन्हा त्या संदर्भात उल्लेख केला अरुण खोरेंचे पोरके दिवस आहे
पोरके दिवस.
पोरके दिवस आहे,
की पुन्हा त्यात हा भाग म्हणजे त्या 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 समकक्ष बिनपटाची चौकट इंदुमती जोंधळेंचा आहे, त्यातून हा काही भाग आलेला आहे.
इंदुमती जोंधळेंचं बिनपटाची चौकट आहे.
पण तरीसुद्धा हे वेगळे, याचं वेगळे पण आहेच. हे आत्म खाली जमीन वर आकाश हे समाजाला एका उपेक्षित एका मोठ्या समूहाकडं बघायची वेगळी दृष्टी देतं.
नाही, आणखीन चोरमारे मला असं वाटतं की या पुस्तकाची आणखीन एक जातकुळी मला वेगळी वाटते, ती अशी की आजपर्यंत मराठी साहित्य परंपरेमध्ये वेदना म्हणजे दलितांच्या असं एक समीकरण होऊन गेलेलं होतं.
हा
या आत्मचरित्रांनी त्या
खरं तर मला वाटतं नाही नाही असं असंही काही नाही. तुम्ही ज्यांनी ज्यांनी आनंद यादवांची झोंबी वाचल्यानंतर वेदना दलितत्वाच्या पलीकडे खेड्यापाड्यातल्या राहणाऱ्या सामान्य दलितांच्या वेदना आहेच वेगळ्या, म्हणजे त्या आम्ही त्या आहेतच.
हां आहेत हां नाही तर नलकी रातवा आलं नाही, म्हणून मी मगा हां
चंद्रकुमार नलगेंचं आत्ताच रातवा नावाचं आत्मचरित्र वाचलं तर त्या वेदना कुठल्याही दलित वेदनेपेक्षा कमी नाहीत, पण तरीसुद्धा दलितांची वेदना परत एका वेगळ्या पातळीवरची आहेच. हां,
पातळीवरची आहे. तर मला असं वाटतं की या आत्मचरित्राने खाली जमीनवर आकाशने एक परिघाबाहेरचा नवा वर्ग मराठी साहित्यामध्ये आणला.
बरोबर आहे. हां, साहित्यात आणला, बरोबर आहे.
म्हणजे तुम्ही म्हटलात की वेदनेला पण वेगवेगळ्या छटा असतात, हे जसं खरं आहे, आणि कोणतंही भाषेचं साहित्य जे आहे ते प्रगल्भ तेव्हा होतं जेव्हा वेगवेगळे अनुभव प्रवाह एखाद्या साहित्यामध्ये येतात. इंग्रजी साहित्य आपण श्रेष्ठ म्हणतो त्याचं कारणच मुळात असं आहे की अनेक अनुभवांचे प्रवाह त्या सा भाषेमध्ये आले, साहित्यामध्ये आले आणि ती साहित्य आणि भाषा मग प्रगल्भ झाली.
मला वाटतं अनिल भाईंना या संदर्भात काही
अशा प्रकारची चरित्र, आत्मचरित्र मराठीमध्ये निश्चितपणे कमीच आहेत. हे जे एक आत्मचरित्र आहे हे एक समाजाला नवीन जगण्याचं बळ देणारं चरित्र आहे असं मला वाटतं. इंग्रजीमध्ये अशी असतील, नाही असं नाही, तीच आत्मचरित्र आणि या आत्मचरित्रामध्ये खूपसा फरक आहे. कारण इथलं कल्चर वेगळं आहे, तिकडचं कल्चर वेगळं आहे, इथल्या वेदना वेगळ्या आहेत, तिकडच्या वेदना वेगळ्या आहेत, असं मला कायम वाटतं.
चोरमारे, मलाच खरं म्हणजे तुम्हाला असं विचारायचं आहे की एक वाचक, समीक्षक, पत्रकार म्हणून तुम्हाला या आत्मचरित्राचं वेगळेपण काय वाटतं?
मी सुरुवातीला त्या संदर्भात बोललोच, पण मला परत त्याच्या पुढचा जो भाग बोलायचा आहे तो म्हणजे पुन्हा आपलं दुःख आहेच. आपलं दुःख कुरवाळत आपण किती बसायचं? आपलं दुःख कुरवाळत न बसता आपण स्वतःकडं बघून परत त्या पलीकडे बघून इतरांच्यासाठी काय करता येईल. मला हे आत्मचरित्र वैशिष्ट्य असं वाटतं, मी वेगळी दृष्टी असं म्हणतो की तुम्ही फक्त तुमचं दुःख कुरवाळत बसले नाही, तुम्ही ज्या अनाथ मुलांच्या वेदना तुम्ही अनुभवलेल्या आहेत स्वतः, त्यांच्या वेदना कशा रीतीनं कमी करता येईल यासाठी तुम्ही तुमचे काही सृजनशील प्र योगदान द्यायचा प्रयत्न केलेला आहे.
हा, म्हणून हे मी मगाशी म्हटलं की या आत्मकथेचा सामाजिक संदर्भ मोठा असा आहे की हे आत्मकथन एका व्यक्तीपेक्षा त्या समस्यांच्या निराकरणाचा मोठा संघर्ष आपल्यापुढे उभा करतं.
परत मोठा आहे.
कामाच्या अनुषंगाने, कार्याच्या अनुषंगाने आणि नव्या मांडणीच्या अनुषंगाने हे आत्मचरित्र जास्त बोलतं, हे मला फार मोठं वाटतं.
नाही, ते तर आहेच, पण त्या पलीकडं यातल्या लेखकानं म्हणजे निवेदकानं हे सगळं करून सुद्धा स्वतः माणूस म्हणून उभं राहणं आणि परत समाजातल्या सगळ्या चळवळींच्या मध्ये आपलं योगदान देण्याचा जिथं जिथं आपल्याला शक्य वाटेल तिथं कुठल्या परिवर्तनाच्या अंधश्रद्धा निर्मूलनाची चळवळ असेल किंवा आणखी कुठलीही परिवर्तनाच्या चळवळ, ज्या ज्या रस्त्यावरच्या माणसांच्या ज्या ज्या चळवळी असतील त्या त्या चळवळीत आपलं योगदान द्यायचं, आपल्या परीनं खारीचा वाटा उचलणं, ही परत भूमिका आहेच, ही मला जास्त महत्त्वाची वाटते.
रस रस्त्यावरच्या माणसाची चळवळ नाही, त्याच
आणि परत सगळं आपलं पुन्हा जे लेखनाचं जो अवकाश आहे तो सांभाळून लेखन धर्म तो कुठेही न सोडता,
सांभाळून सोडतो.
मला तर असं वाटतं की आत्ता जे आत्मचरित्र त्यांनी लिहिलेलं आहे याचा पुढचाही भाग त्यांनी लिहायला पाहिजे, कारण नुसतंच हे दुःख वेदनापेक्षा पुढे काय आपण जीवनात भोगलं, भोगत आहोत हे सुद्धा लिहायला पाहिजे त्यांनी, असं मला कायम वाटतं. इथं कुठं संपलं असं नाही.
तसं खरं म्हणजे नवीन या खाली जमीन वर आकाश नंतरचं जे जगणं आहे त्या जगण्याचे पण वेगवेगळे संदर्भ खरं म्हणजे लिहिण्यासारखे आहेत. अनिल भाईंची तयारी असेल तर खाली जमीन वर आकाश दोन अशी लिहिण्याची देखील माझी तयारी आहे.
माझी प्रकाशित करण्याची तयारी आहे, कारण या प्रकारचं साहित्य यायला पाहिजे मराठीमध्ये असं मला काय वाटतं. नुसतंच आत्मचरित्र असं नाही, पण माणसाला वेगवेगळे अनुभव जगण्यामध्ये येतात. आता ते प्रा प्राध्यापक आहेत, प्राचार्य आहेत, पण त्यामध्ये सुद्धा त्यांनी जे जो काही संघर्ष केलेला आहे ते सुद्धा यायला पाहिजे लोकांच्या समोर, नाहीतर मग
मी व्यक्तिशः त्रयस्थपणे या तुमच्या दोघांच्याकडे बघायचं म्हटलं तर जो लिहिणारा मनुष्य असतो तो कशावर लिहित असतो.
हां
आत्ता गावाला निघालाय, स्टँडवर दहा मिनटं उभा राहिला की तिथलं स्टँडवर दहा मिनटं अवलोकन करून तो एक कथा पाडू शकतो.
हो, डेफिनेटली, पण
पण तुम्ही त्यातनं नवे काय देता हा महत्त्वाचा मुद्दा असतो.
एक्झॅक्टली महत्त्वाचं
तुम्ही लेखक म्हणून नवं काय मांडता, वाचकाला त्यातनं नवा अनुभव काय देता, नवी दृष्टी काय देता, हे महत्त्वाचं असतं.
काय एक्झॅक्टली,
तर मला वाटतं खाली जमीन वर आकाश संदर्भात खूप पुष्कळ बोलता येईल, या पुस्तकातल्या आशयाबद्दल बोलता येईल, त्याच्या वेगवेगळ्या कंगोऱ्यांच्याबद्दल बोलता येईल, समाजाच्या मानसिकतेबद्दल बोलता येईल, पण आपण प्रत्यक्षात हे पुस्तकच ऐकणार आहोत, त्यामुळं खरं तर तो प्रत्यक्ष ऐकण्याचा अनुभव घेणं जास्त चांगलं ठरेल असं मला वाटतं.
बरोबर, महत्त्वाचं आहे, बरोबर.
त्यामुळं आपण आत्ताची ही चर्चा थांबूया आणि प्रत्यक्ष श्रोत्यांच्यावर सोपवू की त्यांना हा अनुभव कसा येतोय, श्रोते कशा पद्धतीने हा अनुभव घेत आहेत. धन्यवाद.